स्वागत आहे तुमचं S Home Baker या चॅनलमध्ये. आज आपण बघणार आहोत रबडीदार शेवया साबुदाण्याची खीर. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. एका वाटीमध्ये 2 टेबलस्पून साबुदाणा घेऊया. साबुदाण्यामध्ये थोडंसं पाणी घालून त्याला स्वच्छ पाण्याने धुवून घेऊया. आणि त्यामध्ये 1 टेबलस्पून पाणी घालून त्याला 2 तास भिजत घालूया. 2 तासामध्ये चांगला साबुदाणा आपला भिजला जातो. तुम्हाला एक विनंती आहे, जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा. आता एका पॅनमध्ये 2 टेबलस्पून तूप घेऊया. त्याच्यामध्ये तुमच्या आवडते ड्रायफ्रूट तुम्ही टाकू शकता. मी फक्त काजू आणि बदाम घेतलेले आहे. आता त्याला चांगले फ्राय गोल्डन होईपर्यंत फ्राय करून घेऊया. गॅस स्लोच ठेवा, फास्ट केला तर ड्रायफ्रूट जळू शकतात. स्लो गॅसवर आपण त्याला चांगलं फ्राय करून घेऊया. 1 मिनिटापर्यंत आपल्याला त्याला चांगले फ्राय करून घ्यायचे आहेत, जोपर्यंत ते चांगले कुरकुरीत होत नाहीत तोपर्यंत. आता मध्ये मध्ये त्याला ढवळून घ्यायचे आहे. आता आपले ड्रायफ्रूट हे चांगले फ्राय झालेले आहेत. आता आपण त्याला बाजूला काढून घेऊया आणि आपण त्याच पॅनमध्ये आता शेवया फ्राय करून घेऊया. शेवया पण आपल्याला चांगल्या गोल्डन ब्राऊन होईपर्यंत फ्राय करून घ्यायच्या आहेत. आपल्याला चांगलं ढवळून घ्यायचं आहे, नाही तर तळायला त्या लागू शकतात. आपले चांगल्या शेवया फ्राय करून झालेल्या आहेत. आता आपण एका टोपामध्ये अर्धा लिटर दूध घेऊया. अर्धा लिटर दूध आहे. अर्धा लिटर कपानी मोजलं तर तुम्ही 2.5 कप दूध आहे. आता त्याच्यामध्ये अर्धा कप साखर टाकूया. अर्धा कप म्हणजे 100 ग्राम साखर आहे. चांगलं आपण त्याला मिक्स करून घेऊया. साखरमध्ये घाण असते, त्यामुळे त्या घाण त्या दुधामध्ये येते, मग ते आपण साईडला काढून घेऊया. आता त्याला तळापासून चांगले हलवून घेऊया. साखर वितळेपर्यंत आपल्याला त्याला हलवायचे आहे. जोपर्यंत आपली साखर चांगली वितळत नाही तोपर्यंत आपण त्याला हलवून घेऊया. आता आपल्याला दुधाला उकळी यायची वाट बघायची आहे.
आता दुधाला उकळी आलेली आहे. आता आपण त्याच्यामध्ये शेवया टाकूया. शेवयाला आपण चांगलं हलवून घेऊया. शेवयाच्या नंतर आपण जो साबुदाणा 2 तास भिजत टाकला होता तो पण त्याच्यामध्ये टाकून घेऊया आणि चांगलं त्याला हलवून घेऊया. आता आपल्याला साबुदाणा आणि शेवया हे 2 मिनटं शिजवून घ्यायचे आहे. चांगले तळापासून हलवून घ्यायचं आहे, आता साबुदाणा खाली तळाला चिपकू शकतो. आता चांगलं त्याला शिजून 2 मिनटं चांगलं शिजवून घेऊया. साबुदाणा आणि शेवया आपल्या चांगल्या शिजलेल्या आहेत. आता चांगली उकळी आलेली आहे. आता आपले साबुदाणे आणि ते चांगले शिजलेले आहेत. आता आपण त्यामध्ये 1 मिनिट आपण अजून शिजवून घेऊया. त्यामध्ये आपण ड्रायफ्रूट आणि वेलची पावडर टाकूया आणि चांगलं ढवळून घेऊया. वेलची पावडर टाकल्याच्या नंतर आपण गॅस बंद करून टाकूया. फक्त 5 मिनिटात होणारी शेवया आणि साबुदाण्याची खीर तयार आहे.